नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
असं म्हणतात की हौसेला मोल नसतं. मग ती हौस माणसांच्या बाबतीत असो, प्राण्यांच्या बाबतीत असो किंवा वस्तूंच्या बाबतीत. आपल्या जवळ असलेले प्राणी किंवा वस्तू आपण त्यांना जीवापाड जपतो, माणसांइतकेच त्यांच्यावर प्रेम करतो, त्यांना जीव लावतो. अशाच पद्धतीने माळशिरस नगरपंचायत हद्दीतील यादव वस्ती येथे यादव कुटुंबियांनी देवीचा वाढदिवस व गाईच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम केला आहे. तीन वर्षांपूर्वीच त्यांनी काळूबाईच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली होती. काळूबाईच्या कृपेनं त्यांच्या घरात सुख, समाधान, शांती आणि संपत्ती नांदत आहे. यादव कुटुंबीय काळूबाईची मनोभावे भक्ती करून तिची आराधना करतात. त्याचप्रमाणे ते देवीचा वाढदिवस देखील साजरा करतात. या वर्षीचा हा तिसरा वाढदिवस आहे. देवीपुढे फलाहार आणि नैवेद्य आहे. तसेच विद्युत रोषणाई करून आरास करण्यात आली आहे. त्याचबरोबर देवीची खणा नारळाने ओटी देखील भरली आहे. तसेच त्यांच्या घरात एक देशी गाय आहे. प्रत्येक घरात एकतरी देशी गाय असावी या भावनेने त्यांनी पूर्वीपासूनच गोमातेचे जतन केले आहे. त्यांच्याकडे असणाऱ्या गोमातेचे त्यांनी डोहाळे जेवण केले आहे. ज्याप्रमाणे स्त्रियांचे सातव्या महिन्यात डोहाळे जेवण करतात, अगदी त्याचप्रमाणे त्यांनी या गोमातेचे डोहाळे जेवण केले आहे. तिला फुलांच्या माळा घालून सजवले आहे. तिच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. तिला वेळेवर चारा पाणी खाऊ घालणे, तिची व्यवस्थित काळजी घेणे हे सर्व घरातील मंडळी अगदी मनापासून करतात. काळूबाईचा वाढदिवस आणि गोमातेचे डोहाळे जेवण या यादव परिवाराने अगदी हौसेने आणि मनापासून केले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात यादव परिवारातील काळूबाईचा वाढदिवस व गोमातेचे डोहाळे जेवण.
आज आपण माळशिरस नगरपंचायत हद्दीमध्ये ही यादव वस्ती या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय की आता या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे हा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा या ठिकाणी कार्यक्रम आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी ही काळूबाईंची मूर्ती आहे आणि या मूर्तींच्या ठिकाणी समोर जे आहे हे आरास मांडलेलं आहे, लाइटिंग केलेलं आहे, डेकोरेशन केलेलं आहे आणि या ठिकाणी फळांचं या ठिकाणी आणि तो नैवेद्य वगैरे केला आहे, तिचे खणानं चोळी नारळ ओटीचं सामान सगळं आहे. आणि आपण एक पाहतोय की या ठिकाणी एक गाय आहे. या गायीचं सुद्धा खऱ्या अर्थानं या यादव परिवाराने डोहाळ जेवण या ठिकाणी आयोजित केलं आहे. तर आपण या जे कार्याचे मालक आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमका हा जो आता या ठिकाणी आपण देवी पाहतोय आणि या ठिकाणी गोमाता पाहतोय, खऱ्या अर्थानं आपली हिंदू संस्कृती आहे. हिंदू संस्कृतीमध्ये गोमातेला जेवढं महत्व आहे तेवढंच सुद्धा देवीला असेल, घरातील आपल्या आई वडिलांना असतं. त्यामुळे आपण यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं या ठिकाणी काय कार्यक्रम आहे. आपण पाहतोय की आजूबाजू परिसरातील नातेवाईक असतील, शेजापाजारी आहेत, सर्व लोक या ठिकाणी येऊन हा कार्यक्रमासाठी सज्ज झालेले आहेत. तर आपण पाहूया की नेमकं काय हा तो प्रकार आहे. आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव बाबासाहेब माधव यादव.
आता ही नेमका आज कार्यक्रम काय तुमच्या वस्तीवर?
आज कार्यक्रम आहे, देवीचा बड्डे आहे, दुसरा बड्डे आहे देवी देवीचा तिसरा, हा तिसरा.
तिसरा.
त्या त्या ह्याच्या निमित्त आपलं गाईचं पण डोहाळ जेवण म्हणलं हेत घ्यावं.
गाईला काय सातवा महिना.
सातवा महिना आहे गाईला पण.
पण हे गायला जी सातवा महिना आहे, साधारण सातव्या महिन्यामध्ये डोहाळ जेवण केलं जातं.
हा.
ही तुमच्याकडे जी गाय आहे ही तुमची स्वतःची आहे का विकत आणलेली आहे का कोणी दिलेली आहे?
नाही, ही ही लहान असताना विकत घेतली आपण.
विकत घेतलेली आहे.
हा.
आणि पहिल्यापासून म्हणजे तुमच्या घरामध्ये असं गोपालनाचा
न- नाद आहे आपल्याला, घरातून सगळ्याशनी नाद आहे गोपालनाचा. एक तरी देशी गाई दारात असावी.
असं पहिल्यापासूनच तुमचं म्हणणं आहे.
हा, पहिल्यापासून म्हण म्हण
मग आता आज जे कार्यक्रम आहे खरा ही हे देवीचा तिसरा वाढदिवस आणि ह्या गोमातेचं ढोवा जेवण आहे.
हा हा तिसरा डोहाळ जेवण सातवा महिना.
बरं, आता तुम्ही ऐका, तुमचं नाव सांगा.
राधाबाई दत्तात्रय यादव.
पण आता ही बऱ्यापैकी पुरुष मंडळी घरी नसते ती, ही तुम्ही गायचं नेमकं संगोपन कशा पद्धतीनं करीत असता?
हा. काय गायला चारा घालायचं, पाणी पाजायचं, वेळेवर तिचं बघायचं सगळं, धुवायची गाय, असं सगळं वेळेवर करतो आम्ही. आणि आज नशिबानं आज देवीचा बड्डे आहे. देवीच्या बड्डेच्या निमित्तानं तिला सातवा महिना लागला. सातव्या महिन्यात म्हणलं तिचं ढोळ जेवण घालूया आपण मोठं, म्हणून हौसानं ढोळ जेवण केलंय तिचं.
तुमच्या परिवारामध्ये किती महिला आहेत त्या खरं?
आमच्या परिवारामध्ये सात महिला आहेत त्या.
बर बर तुमच्यात मुली किती आहेत त्या खरं?
आ, मुली दहा अकरा आहेत त्या मुली.
म्हणजे अजून मुली लहान आहेत त्या?
हा, लग्न होऊन गेल्या, पाच गेल पाच सहा गेल्या, अजून दोन आहेत त्या.
बर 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 म्हणजे तुमच्या घरामध्ये ढोवा जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे म्हणजे तरी सुद्धा तुम्ही एक खऱ्या अर्थानं गोमातेचं ढोवा जेवण करताय.
झालेल्या आहेत. हा, करायचं म्हणून केलं, म्हणजे केलं, आनंदानं केलं.
तुम्ही एक समाजामधील महिलांना काय संदेश द्याल खरं?
समाजामध्ये काय महिलांना संधी देऊ आता, म्हणजे
हा,
देशी गाय
देशी गाय हे गौमाता चांगलीच असते. आणि
म्हणजे देशी गायचं पालन करावं.
हा, देशी गाईचं पालन करावा.
म्हणजे ह्याचं जे खरं गोमूत्र जे शेण असतं ह्याला काय महत्व असतं?
मग महत्व आहे की शेतीसाठी आहे, परत आपलं सारवायला, परत आपलं असं देवीची परडी असते ना गोमाताची, मग ती परडी सारवायसाठी ह्या गाईचं शेण लागतं, शे शेण आणि गोमूत्र.
शेतीसाठी
बरं, आता ही जी काळूबाईची मूर्ती जी आहे ही तीन वर्षापूर्वी आणलेली आहे.
हा,
बरं, ही मूर्ती आणल्यापासून तुमच्या परिवारामध्ये काय कसं?
ही मूर्ती आणल्यापासून आमचे खूप बदल झाला. म्हणजे सगळं आम्हाला तिच्या ऐश्वर्यानं मिळालं, सगळं म्हणजे सुख समाधान सगळं मिळालं तिच्यापासून आम्हाला, सगळं आनंद आनंद आहे, म्हणून आम्ही तिचा बर्थडे हा साजरा करतो.
निश्चित आपण पाहिलं की हे यादव परिवार आहे, अति सुखी दाम्पत्य असणार हे सर्व परिवार आहे आणि यांच्यामध्ये ही देवी आणल्यापासून खऱ्या अर्थानं त्यांच्या जे काय प्रपंचाला आहे ती भरभराटी मिळलेले आहे हे कुटुंब. तर आपण आता पाहूया की हे गायीची जी आहे हे ओटी भरून या ठिकाणी अगोदर पहिल्यांदा देवीचंही करा वर्धा वाढदिवस तुमचा साजरा करा सगळे.
हम्म, वाढदिवस करा. केक आणा. केक.
फटाकडे थोड्या वेळानं उडवायचे आहे.
गाय भुजायला.
सगळं झाल्यानंतर फटाकडे उडवायचे.
आई कुठे आहे?
आई नाही त्यांना.
बोलला बरोबर.
आई वडील
बरं, ओके. हम्म, जावा की आपण दोघे तिघे इकडून जावा, इकडून इकडून. हम्म, आधी हळदी कुंकू लावा की ह्यांना गायला, पाच सात जणी लावा. एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे या ठिकाणी यादव परिवारानं या वस्तीवर घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं देशी गाई ही जतन झाली पाहिजे. दिवसेंदिवस देशी गाईच्या या ठिकाणी आपण पाहिले की हे गाईच्या अंगावरती एक नवीन वस्त्र साडी, हिरवी साडी आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं मानवा म्हणजे महिलांची कार्यक्रम असतो त्याच पद्धतीनं या ठिकाणी गायीचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातोय.
खऱ्या अर्थानं प्राणी असो नाही तर मनुष्य असो, त्यांच्या जी काही क्रिया आहे त्या खरं हे ढवळ जेवणाचा कार्यक्रम आहे. किती आनंद आहे या ठिकाणी. वस्तीवर आहे सर्व बाल गोपाल आहेत, लहान आहेत, महिला आहेत, परिसरातील आहे, आज अगदी नटून आलेले आहेत सर्वजण. आपण पाहतोय की हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं एक चांगला समाजामध्ये आदर्श घ्यावा अशा पद्धतीनं या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू आहे.
या गेला लवकर. हाय तिकडं पडेल ते आता. मग गाय धरली तर का
असं द्या
गाय धरली, गाय ती शूटिंग चालू आहे. या मग तुम्हाला लवकर तरी येणं तुम्ही येणं. हा
लावा तुम्ही, या तुम्ही लावा.
चालतंय, या. अजून घरी जायचं, कार्यक्रम होऊन जायला. लाईव्ह चालू आहे इथे. लाईव्ह संपत आली, या लवकर.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं मुक्या प्राण्याला सुद्धा किती ज्ञान आहे, अगदी शांतपणानं ओवळून घेते, म्हणजे त्या गायीला सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं आनंद होतोय.
चपाती खायची करते
हम्म हम्म हम्म
कोणाला वावळायचं असलं तर या की बायानो पटापटा.
झालं झालं, ओके. हा
आजोबाला टोपी नाही काय नाही.
असं. <laughs> या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे जे आपण पाहतोय या गाईचं ढोहाळ जेवण जे आहे, हे ढोहाळ जेवण जे आहे हे केलेलं आहे.
असं धरा की दोघं पलीकडे
आता ओटी भरणाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी संपन्न होतोय.
धरा.
ओके, हे लावून आता या ठिकाणी आता खऱ्या अर्थानं गाईचं ढोहाळ जेवण झाले. कोण म्हणणार?
पाळणा म्हणाय पुस्तक कुठं आहे?
कोण वाचतंय?
या ठिकाणी आता खरं कोणताही कार्यक्रम बारशाचा असला आणि डोहाळ जेवणाचा असला तरी या ठिकाणी पाळणा हा म्हटला जातो आणि या ठिकाणी आता पाळणा म्हणण्याचं काम सुरू होतंय. आपण पाहतोय की हे जो परिसर जे आहे यादव यांचा, या ठिकाणी आजूबाजूने जे आलेत, हा जरी महिलांचा कार्यक्रम असला तरी सुद्धा पुरुष मंडळींनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम जे आहे हा अतिशय उत्साही वातावरणामध्ये संपन्न होतोय.
केक कापून घ्यायचा ना आधी?
नाही पाळणा म्हणून
पाळणा म्हणायचं.
झालं, सापडत आहे ना? बरं घ्या, ऐका, जाऊ दे आता. हे करा आपलं देवीचं हे करा. उभा राहा महिला कोणी पण पाहिले. हां हां हा म्हणा म्हणा म्हणा.
बाळा जो जो रे बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदना, निद्रा करी बाळा मनमोहना, परमानंद कृष्णा बाळा. जन्मुनी मथुरेत यदुकुळाला वनमाळी, पाळणा लांबविला गोकुळी, धन्य केले गवळी बाळा जो जो रे. बंदी शाळेत अवतरुनी द्वारे मोकळुनी, जनकृषी शृंखला तोडुनी यमुना भांगुनी बाळा जो जो रे. मार्गी नेताना श्रीकृष्ण मेघे निवारणा, शेष धावला तक्षणी उंचावुनी फणा बाळा जो जो रे. रत्न जडित पालख झळके अमोलक, वरती पहुडले कुलतिलक वैकुंठ नायक बाळा जो जो रे.
ओके, या ठिकाणी पाळणा सुद्धा गायला गेला. आता या ठिकाणी गाईचं ढोळ जेवण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आता ही जी काळूबाई देवी आहे या देवीचा हा तिसरा वाढदिवस आहे आणि या ठिकाणी हा तिसरा वाढदिवस सुद्धा आपण पाहतोय की या ठिकाणी केक आणलेला आहे आणि केक कापून हा वाढदिवस खऱ्या अर्थानं साजरा केला जातोय.
या
या ठिकाणी विधिवत अशा देवीची पूजा करून हं.
पूजा आधी करा, ओटी भरा आणि नंतर मग केक.
आरती वगैरे म्हणा.
आरती
चला, हा म्हणा, करा सुरुवात.
राधा वहिनी या पुढं.
चला.
टोपी नाही काय नाही दुसऱ्या घरात.
ए टोप्या घरात ताई, टोप्या घरातली एक.
बच्चे लोक तोंडात मोठ. हा नाही नाही तोंडी म्हणा, काय नको करत. हा
गावात गेली.
म्हणा आरती कोणाची? हा म्हणा. हं. पेटवा ते. हा
नाही नानाला करू दे आरती. तू हे करू, तू आरती म्हण. हा तेच कोणी तर घ्या दुसरी आरती तू म्हण.
द्या त्यांच्या हातात. हा तुम्ही म्हणा इथं आता.
सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर
ए ती नको लाव, बंद कर बंद कर.
सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठे गळते माळा. जय देव जय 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 मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव गौरी चंदनाची ओटी कुंकुम केशरा, जय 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 देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. विष्णुमोहिनी असुरमर्दनी मांढरगडचे काळेश्वरी, भक्त वाचल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी. संकट मोचन आदि माया तू भक्तांच्या हृदयातली, संकट मोचन आदि माया तू भक्तांच्या हृदयातली. विष्णू मोहिनी असुरमर्दनी मांढरगडचे काळेश्वरी, भक्त वाचल्या धावून येशी महाकाली तू महेश्वरी. काळूबाईच्या नावानं
पुष्प.
पाटलाचं बाबाचं.
या ठिकाणी काळूबाईचा हा तिसरा वर्धापन दिन म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. हा वाढदिवस जे आहे हा वाढदिवस या ठिकाणी आता त्यांची पूजा अर्चा करून आरती झालेला आहे आणि आता या ठिकाणी केक कापला जातोय. असं आहे का? थोडं हा नुसतं समोर बघा एक मिनिटात. या ठिकाणी हा केक कापला जातोय. हा
भाऊजी पाटलाचा जायतल्या मसोबाचा.
तिथं ठेवा ते ह्याच्यापाशी नैवेद्य. नाही नाही वर नाही, इथं पाय ठेवून का नाही इथं ठेवा फक्त तोंडापाशी.
इथं ठेवा असेल.
नाही तिथनं जात असेल तर नाही त्या तिथं दमान हे करा
हा नाही, ते हलत नाही, जाम आहे.
है ना.
हा जाम आहे.
हा एक मिनिट आता जाऊ,
कोण राहिले?
हातात घ्या आणि तिकडून या जावा.
इकडे
ओके चालतंय.
इकडे इथं उभा राहा.
हम्म, ओके. या ठिकाणी आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे ज्यांनी जे डेकोरेशन केलं ते डेकोरेशन जे आहे विशाल फ्लावर डेकोरेशन आहेत, हे विशाल यादव यांचं आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे डेकोरेशन अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीनं आपण पाहतोय आणि हे डेकोरेशन जे आहे हे विशाल फ्लावर डेकोरेशन. पण आता खऱ्या अर्थानं हे घरचंच असल्यामुळं यांनी सुद्धा दुसऱ्याकडे गेल्यानंतर सुद्धा अशाच पद्धतीनं करावं डेकोरेशन असं सर्वांचं मत आहे. बरोबर आहे का नाही? हा, अशा पद्धतीनं
झालं पाहिजे खुश.
ठीक आहे. बरं, महिलामधील कुणी ऐका, ह्या कार्यक्रमाविषयी कुणाला काय बोलायचं आहे का?
मुलाखत घ्यायची असली तर घ्या.
बरं, तुम्ही ऐका, थांबा. तुमचं नाव सांगा. नाव सांगा तुमचं. नाव सांगा, नुसतं नाव सांगा. काय आहे?
बोला बोला बोला.
मुक्ताबा भीमराव मेत्रे.
बरं, आता तुमचं साधारण वय किती आहे साधारण? बरं, ऐका की तुम्ही आता ही ऐका, बऱ्याच मुलींची असं सुना असलेल्या, नातू असलेले, त्यांच्या त्या नातींचं ढवळा जेवण ही ही पहिल्यांदाच गाईचं ढवळ जेवण केले का ह्याच्या पूर्वी कधी झालं?
ह्याच्या पूर्वी नव्हतं केले, पहिल्यांदाच केलंय हौसनं.
हौसनं केलं. मग आता कसं वाटतंय खरं तुम्हाला? आज छान आहे ना?
अगदी छान.
म्हणजे हे अशा पद्धतीनं समाजामध्ये आदर्श घ्यावा आणि लो- सगळ्यांनी घ्यावा,
सगळ्यांनी घ्यावा. हा, हेतनं मोहर पण असं चालावं.
असंच चालाय पाहिजे.
हा.
आणि ही काळूबाईला तुम्ही अं, पहिल्यापासून काय नवस वगैरे कधी बोललाय का नाही?
नाही नाही, ते हौसन आलेले.
नाही का? हसाय काय?
हा,
ठीक आहे, म्हणजे तुम्ही समाधान आहे?
समाधान आहे आम्हाला तिच्या. ते आल्यापासून आमच्या पुरी चांगलं झालं.
ठीक आहे, ओके. ठीक आहे, अजून कोण?
आतमध्ये हे कुटुंब
करतात, काढू की, हे बंद झाल्यानंतर काढतो मी.
बर, असं काय?
हम्म.
बर, हा.
बापू काका, त्या काय म्हणतात ललिताबाई?
काय म्हणतात? हा,
बोलायचं.
एक मिनिट हा, थांबा.
बोलायचं. हा, ठीक आहे.
अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव ललिता सुरेश यादव.
बर बर बर.
आमच्यात ही काळूबाई आल्यापासून आमचं सगळ्यांना आनंद झालेला आहे. तर आज त्या ठिकाणी आमच्या गायचं पण डोहाळ जेवण ठेवलेलं आहे.
म्हणजे हे तीन वर्षापूर्वी इथं जी तुमच्या गाव ह्याच्यात काळूबाई आणली होती, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
मग ते आणल्यानंतर आणि आता तीन वर्षानंतर तुम्हाला त्याचा फरक जाणवत येतोय.
आम्हाला फरक जाणवलाय. आम्हाला भरभराट सगळ्या सगळ्या बाबतीत दिलेली आहे आम्हाला आईनं, त्यामुळं आम्हाला आनंद आहे.
बॅग पुढं.
आई आल्यापासून तरी सगळ्यांनी आनंद झालेला आहे.
आनंद आहे का? ठीक आहे, ओके. बरं, आता कोण बोलणार आहे का अजून लाईव्ह?
ए, बोलायचंय कोणाला?
मग मी परत
लाईव्ह आहे, लाईव्ह या.
मग ऐका की दोन मिनिटं, लाईव्ह जे आहे का नाही हे लाईव्ह बंद करू आणि मग परत दहा पाच फोटो काढूया. या ठिकाणी आलेल्या कोण आहे? अं, नाव सांगा.
मी सुरेखा सतीश जाधव. अं, मलाही काळूबाईच्या नवसाने मुलगा झाला आहे.
बै नवसा ना? हा हा.
हा, प्रसन्न झाला आहे, त्यामुळं मी आनंदात आहे.
तुमचं माहेर कुठलं ताई?
लाखेवाडी.
लाखेवाडीचं आहे का? बरं बरं. म्हणजे तुम्हाला लग्नानंतर हे किती वर्षानं बाळ झालेलं आहे खरं?
चार मुली झाल्या, त्यानंतर काळूबाईच्या नवसानं मला मुलगा झाला.
म्हणजे काळूबाईला नवस बोलला की बाबा चार मुली झाले तर आता तरी माझ्या वंशाला दिवा म्हणून मुलगा असावा, आणि देवीनं तुमचं गाराणं ऐकलं आणि तुम्हाला ठीक आहे, धन्यवाद.
असावा. मुलगा झाला.
या ठिकाणी एक यादव यांचा हा आगळा वेगळा कार्यक्रम आपण पाहिला. आलेल्या सर्व प्रेक्षकांचं या गोमातेच्या ढोहाळ जेवणाला व काळूबाईच्या तिसऱ्या
चालू
ह्याच्यासाठी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करून ये.
तुमचं बोला जरा थोडस. काय करू तुमचं थोडस.
आता या ठिकाणी हे आलेल्या सर्व प्रेक्षकांचं बारामती झटक्यामध्ये संपादक श्रीनिवास कदम पाटील सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांचं एकदा आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.